अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु त्वं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवंदन कंथाटोपीच माला दंडकमंडलधर कट्ट्यांक रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम. जय जय श्री सागर विलासा माया चक्रचालका विनाशा शेषशयना अनंतवेशा अनामातिता अनंता जो सकळ विश्वाचा जनेता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोदया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फशधर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणे मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे. जिचा वर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यात येत हाता ते ब्रह्मसुता नमियेले. जो अज्ञान नाशक अविद्या छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितार तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी तयांच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासाही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर जोडीनी आपला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझे अठाई वाता मी पणाची नसेचे. ऐशी ऐकून स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते करुणे. आता नमो साधुवृंद जासी नाही भेदाभेद ते सात्मसुखी आनंदमय सदोदित राहते. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयाचे चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावतंस नमिले कली कालिदास ज्यांची ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाले. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाते डोलविती मान तयाचे चरण नमिले. ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ राहुणी ग्रंथरचना करवावी. आता करुणा मन जोकश्रुती विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. परी हे अमृत जाणोनी आदर धरावाची श्रवणी असे माझे असंस्कृतवाणी ते कडेने पहावे. स्वामीच्या लीला बहुत अस्ति प्रसिद्ध लोकात त्या सर्व वरिंदा ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महादुयेतून पाही अमोल मुक्तापडे घेतले काही द्यावया मानसुज्ञाई अनुमान काही न करावा. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्रवृत्त कथा संबंध आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोढा. इति श्री स्वामीचरित्र सारामृते मंगलाचरणं नाम प्रथमोध्याय गोढः. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद वल्लभार्पणमस्तु.
अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेच निष्काम भक्तांप्रती केवल प्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी राजप्पा मोदी यांचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडामध्ये एके हारी दोघांसी बैसवणी दोहीवरी तिसरीवरी बसले आपण. पाहुणे समर्थांचे तेज वा उभयतांसी वाटले चोज. साहेबांना प्रश्न केला सहज, आपण आला कोठूनी? स्वामींनी हासमुख करून उत्तर दिले तया लागुनी, आम्ही कर्दळी वनातून प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखील अपूर्व, बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालींचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तिथे हिंडून हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तिथे समग्र, ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिले. मग तेथून सहजगती पातलो गोदर तटाकाप्रती, जेची महाप्रख्याती पुनरांतरी वर्णिले. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बौद्ध दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमुले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रतीने तेथून या झाले. तेपासून या नगरात आनंदे नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासून. द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजेती. परित्यास्थळी प्रख्याती विषय त्यांची न झाली. दर्शनायता साधू दिगंबर लीला विग्रही यतिवर्य कमरेवरी ठेवणी करत दर्शन देती त्यासे. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्रभू कथा समंत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडा. इति श्री स्वामीचरित्र सारामृते द्वितीयोध्याय. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी न्याय पुनरावती पदपावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुणी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहळे माझी वास्तव करीत आप्पा टोळ झाले भक्त तेची जे साकल्य व्रत. अल्पमती केवी वरून सवे घेऊन स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरून टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळ गेली परतुनी स्वामी चालले उठोनी. बहुत वचले सेवकांनी परिनच मानिले त्या. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारी बैसले येथे राजू स्वेच्छेने. तेथे एक अविध होता तो करिता याची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळपाचे गृहाप्रती. स्वामीसी जाणून ईश्वरमूर्ती चोळपा करी आदर. योग याग अधिक काही चोळपाने केले नाही. परिभक्तिस्तवा पायी स्वामी आले सदनाते. तयाची देखून या भक्ती स्वामी तेथे भोजन करते. तेव्हा चोळपाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयाच्या घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळपा झाला चोळपा करी अधिकाधिक. तेव्हा राजपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असून कारभारी परज्ञानी असती ते.
चोळप्पाचे गृहाप्रती आली कोणी एक यती लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोका माझी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत की आपुल्या नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसे ऐकुनी राव बोलला काय वाणी गावात यती येऊनी फार दिवस झाले परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊन लवलाही भेटू तये तिरवया यतिवर्या परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी हे सत्य तरी येऊनी आताच देते दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची येती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायांची खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली दुरी चरणी भक्ती जडली पै. सकल सभा आनंदिली समस्त पावली वंदिली षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपराय. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संबंध प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गूढः. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामीचरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्यायः.